पाहिजे. गुरुबळ, साधकाचं स्वतःचं बळ आणि योगयुक्तीचं बळ, हे तीन बल आवश्यक आहे. या तीन बळाच्या जोरावर बळाचा अनेक अर्थ आहेत. ज्ञान, कर्म, भक्ती, कुठलेही बळ लावा. फिजिकल पॉवर हेही बळ आहे. फिजिकल पॉवर कमजोर असेल, रेजिस्टन्स पॉवर कमी असेल, साधनेमध्ये गती होत नाही. बळ पाहिजे, अंगातही बळ पाहिजे. म्हणून योगबळ, स्वतःचं साधकाचं बळ आणि गुरुचं बळ, या तिन्ही बळावर आणि योगयुक्तीचं बळ, या बळावर जायचं आहे. आणि हे बळ नाही मिळालं तर गेला.
अभ्यासाचेही बरे.
अभ्यासाचे निबळे प्रत्याहारी निराळे, नखी लागेल ढाळे ढाळे वैराग्याशी. अभ्यासाचे निबळे. आता तुम्ही अभ्यासच करणार नाही, करतोच ना साधना. 10 मिनिटं ऑफिसला जाण्यापूर्वी कपडे बदलेपर्यंत जप आणि बूट घालेपर्यंत साधना, बस. कारण आपला देवच बुटाच्या चपलेच्या ते तिथे आहे. साधना ही तशीच. देवाचा देव्हारा कुठे? अडगळीत. मग आपली साधना ही तशीच अडगळीची, मग फळही अडगळीचं. तया मार्गाचे निबळे निश्चित ठाके. यस, निश्चितपणे तो जाऊन पोहोचेल. पक्षासारखा नाही पटकन जाऊ शकणार, हळूहळू युक्तीने, स्वतःच्या बळाने, ताकदीवर हळूहळू निश्चित तो फळ घेईल. तैसे देखपा विहंगम मते, आला पा शब्द विहंगम. ज्ञानेश्वर कुठे शिकले होते माहिती नाही. विहंगम मार्ग, पिपलिका मार्ग, सगळं वेद आणि उपनिषदामधलं सगळं सगळं वर्णन येतं. देखी तैसे देखपा विहंगम मते, अधिष्ठुणी ज्ञानाते सांख्य सद्य मोक्षाते अकळिती.
तसे ते सांख्य पाहावरे जे ज्ञानबुद्धी योग पद्धतीने गुरुबोध होता क्षणीच अतेंद्रिय ज्ञानाचा आश्रय पाहून आत्म्याची ओळख होताच मोक्षाला प्राप्त होतात. ज्ञानयोगांचं भगवान वर्णन करतायत. विहंगम मार्ग आहे पक्षासारखा. तैसे देखपा विहंग ममते अधिष्ठुनी ज्ञानाते. विहंगम ममते खरा विहंगम मार्ग आहे, पक्षाप्रमाणे उडणारा. शेखरांना कर्ममार्गातून जायची गरज नाही, डायरेक्ट. अर्जुन डायरेक्ट गेलाय, कर्ममार्गातून नाही गेला, कर्मयोगातून नाही गेला अर्जुन, डायरेक्ट. महावीर नाही गेले, ज्ञानेश्वर नाही गेले. सडे जे देखिले ध्यान कासे लाविले. सडे पाहिजेत, पाश नसलेला पाहिजे. लग्नच केले नाही, लग्न केले तरी ज्यांनी सोडून दिलेलं आहे, पाश नाही, विमुक्त प्राणी पाहिजे. विहंगम मार्ग आहे मग त्याला. म्हणून अनेक राजे लोक कर्म केल्यानंतर कर्ममार्गातून, भक्तिमार्गांच्या कर्मयोगातून, भक्तिमार्गांच्या प्रयोगातून मग ज्ञानयोगाकडे वनामध्ये जाऊन तपश्चर्या करायची ज्ञानयोगासाठी. हळूहळू निश्चित तिथे जाऊन मिळायची. भक्त प्रल्हाद डायरेक्ट गेला सुरुवातीलाच. लहानपणी जाता येतं पण डायरेक्ट. आताच्या पोरांना अभ्यासच करू देत नाही, योगाचाही नाही ते नाही, दोन्ही जातं, याच्यातही पास नाही त्याच्यातही पास नाही. लहानपणी विहंगम मार्गातून जाता येत खडाक्कन. पण बाप्पासाहेब म्हणत होते तुमचं लग्न ब्रह्म साक्षात्कारापूर्वी होता कामा नये. आणि खरंच झालं तसं, ब्रह्मसाक्षात्कारानंतरच माझं लग्न झालं. 1969ला ब्रह्मसाक्षात्कार आणि 1970ला लग्न. काही महिन्यांनी, तोपर्यंत नाही करू द्यायचं म्हटले, नाही केलं आम्ही. नंतर नाही होणार म्हणले तुमच्या, पण कर्मयोगातूनही नाही लग्न. बारीक बारीक अनुभवातून. तुम्हाला मी कुठलेच अनुभव अजून दिले नाहीत बारीक, कारण करायलाच कोणी तयार नाही. सर्वंतरपणच जुळत नाही तर पुढे काय जुळणार. dnyaneshwari सांगायची असेल तर फार बारीक अनुभव पाहिजेत म्हणले, फार बारीक बारीक अनुभव दिले. खूप अभ्यास, महिना महिना दोन दोन महिने जाऊन राहायचं.
तैसे देख पावियंग ममते अधिष्ठुनी ज्ञानाते. ज्ञान योगाचा आश्रय करून, साधना करून, विहंगम मार्गातनं सांख्य म्हणजे ज्ञानयोगी सांख्यशास्त्रांच्या ज्ञानयोगाच्या पद्धतीतून मोक्षाला पावत होते. फार अर्थ सांगू शकतो, पण येणारे जे विषय आहेत त्याच्यात वेळ का घालू, कारण व्हिडिओ कॅसेट होते कमी याच्यात, कारण आत्ताच सांगत सगळं बसलो, जसजसा येईल तस तसा विषय खोलवायचा. विहंगम मार्गातून मोक्ष आहे, जसजसा येईल तस तसा खुलवी. एर योगी कर्माधारे, एर योगी कर्माधारे, काय शब्द आहे? योगी ये शब्द आहे. कर्माधारे, एर म्हणजे ज्ञान योगाला गेले नाही, जात नाहीत, आरूढ झालेले नाहीत, ते सोडून बाकीचे एर योगी ये शब्द आहे. भक्ती ये, भजनीये, भोजनीये, तीर्थयात्रीये, असे काही शब्द आहेत का? गप्पा मारणारे, प्रवचन करणारे, कुठेही शब्द नाही. म्हणजे कर्मयोग फक्त योग्यांनाच मिळतो. कुंडली जागरण मस्ट आहे त्याच्यासाठी. हठ आणि अष्टांग योगी देखील कर्मयोगी नाहीत. एर योगी कर्माधारे विहितेची निजाचारे पूर्णता अवसरे पावते होती. म्हणजे ज्या ज्या ज्ञानेश्वरींच्या प्रवचन करणाऱ्यांना तुम्ही उत्तरं देऊ शकता, इतक्या बारीक उभ्या तुमच्या लक्षात पाहिजेत आणि बारकावाही लक्षात पाहिजे.